मी दत्ता वाघमारे, शिवशंभू चॅरिटेबल ट्रस्ट महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख तथा बीड जिल्हा सोशल मीडिया प्रमुख. आज आपण पाटोदा येथील क्रांतीनगर या ठिकाणी आलो. संघर्ष मित्र मंडळ पाटोदा या ठिकाणी हा समाजोपयोगी अतिशय स्तुत्य कार्यक्रम अर्थातच रक्तदान शिबिर भरवला आहे आणि आत्तापर्यंत बऱ्याच युवकांनी या ठिकाणी रक्तदानासारखा सुंदर असा कार्यक्रम पार पाडत आलेला आहे. आणि आपण पाहू शकताय अनेक मित्रमंडळ या ठिकाणी अनेक समाजोपयोगी असे उपक्रम राबवत असतात आणि हे या ठिकाणी हे सर्व आयोजक आहेत. तर आत्तापर्यंत किती रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे? आत्तापर्यंत 20चा आकडा आहे आणि आणखी चालूच आहे रक्तदान. आणि आम्हाला सतत सहकार्य बीड ब्लड बँक आणि तत्सम अनेक नामांकित बँक आहेत, ते आम्हाला सहकार्य करत असतात. तर आपण काय संदेश देणार आहात की इथून पुढं पण आणखी रक्तदात्यांनी रक्तदान करायला हवं का?
हो.
आणखी
नक्कीच, रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे.
हां,
सर्वांनी याच्यात सहभागी झालंच पाहिजे.
याच्यानंतरही हा संघर्ष मित्र मंडळ जो ग्रुप आहे हे आणखी काही स्तुत्य कार्यक्रम राबवणार, यामध्ये आणखी प्रामुख्याने काय असणार आहे?
यात आणखी नेत्रदान तपासणी पण होणार आहे मंडळाच्या वतीने.
ओके, आणखी हां, आणखी तर तुम्ही हे रक्तदान शिबिर आयोजित केलं, तर याची संकल्पना तुमच्या मनात नेमकी आली कशी?
रक्तदानामुळे बरेचसे जीव वाचवले जातं आणि हा उपक्रम सर्वांनी आपापल्या मंडळामध्ये राबवला गेलाच पाहिजे. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे.
ओके, तर अशा प्रकारे यांची संकल्पना खूप छान होती. तर आपण पाहू शकता संघर्ष मित्र मंडळाने खूप छान प्रकारे या ठिकाणी आयोजन केलेलं आहे.